करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षात कसा भाग दिले, श्रवण करूया. ज्यावेळी तुम्हाला टोचून बोलणाऱ्या लोकांना काय उत्तर दिलं पाहिजे? ज्यावेळी एखादी व्यक्ती आपल्याला टोचून बोलत असते, परंतु प्रत्यक्षात आपण कुठेतरी चुकलेलो आहोत, यामुळे समोरची व्यक्ती आपल्याला बोलत असते. ज्यावेळी एखाद्या बघा व्यक्तीने आपल्याला काहीतरी काम दिलेलं आहे, जर आपण त्यांना नकार दिला तर ती व्यक्ती शेवटपर्यंत डाव ठेवत असते, शेवटपर्यंत लक्ष ठेवून आपल्या बघा प्रत्यक्षात आपला चेहरा लक्षात ठेवत असते की नाही. म्हणून समर्थ म्हणाले, दुसऱ्यांच्या अंतकरणाला लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. कारण माणसाची किंमत बघा जर पाहायला गेलो, माणूस किमतीवरून नाही तर किमतीवरून माणसाची ओळख होत नाहीये. या आयुष्यामध्ये, या जीवनामध्ये आपल्याला काय करायचं हे महत्त्वाचं आहे. दिलेला जन्म, दिलेला शरीर, दिलेला देह हा संपूर्णपणे आपल्याला फुकट आहे, परंतु फुकट जाता कामा नये. म्हणून माणूस किमतीवरून नाही तर हिमतीवरून ओळखला गेला पाहिजे. त्या देहामध्ये कार्य करण्याची क्षमता आहे की नाही, दिलेलं कार्य तो वेळेवर पूर्ण करतो की नाही, हे पाहणं जरुरीचं आहे. कारण बघा प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, शब्द फिरवणारी लोक लाख मिळतील, पण पाळणारा एखादाच मिळत असतो ना. आपण बघा एखाद्याला जर काम सांगितलं तर तो ते काम न करण्यासाठी हजार कारणं शोधेल, परंतु काही जण असे असतात की दिलेला शब्द बरोबर पाळतात की नाही. म्हणून प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, आपण कुणाच्याही अंतकरणाला लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. ज्याप्रमाणे आपण एखाद्याला बोलत असतो त्यावेळी प्रत्यक्षात काय बोलत आहोत, कोणतं कार्य देत आहोत हे प्रत्यक्ष आपण जाणलं पाहिजे. तुम्ही दुसऱ्याकडून काय घेता यापेक्षा दुसऱ्याला काय देता यावर तुमचा आनंद हा अवलंबून असतो. तुम्ही दुसऱ्याकडून काय घेता, बरोबर की नाही, परंतु यापेक्षा दुसऱ्याला काय देता हे महत्त्वाचं आहे. जर एखाद्या व्यक्तीकडून जर आपण पैसे घेतले आणि त्याला आपण वेळ दिली की तुला तुझे पैसे एक महिन्यानंतर देईल, बरोबर की नाही, त्या व्यक्तीने तो शब्द पाळला, परंतु ती व्यक्ती एक महिन्यानंतर आपल्या नजरेसमोर येते तेव्हा आपण चेहरा लपवून जात असतो. म्हणजे आपण दिलेला शब्द पाळला का? नाही ना. दिल्या शब्दाला आपण जागलं पाहिजे. तुम्ही दुसऱ्याकडून काय घेता? बघा, समर्थ म्हणाले आनंद, सुख आणि समाधान पैशात विकत घेता येत नाही. दिलेला हा संपूर्णपणे नरदेह हा पैशामध्ये विकत घेता येत नाही, तर प्रत्यक्षात जे नाशिवंत आहे त्याला आपण सर्वात जास्त किंमत देत असतो, परंतु जी शाश्वती आहे त्याकडे आपण दुर्लक्ष करत असतो. म्हणून समर्थ म्हणाले तुमचा आनंद कशावर अवलंबून आहे हे पाहणं जरुरीचं आहे. म्हणून दुसऱ्यांकडून काय घेण्यापेक्षा आपण दुसऱ्याला काय देतो हे महत्त्वाचं आहे. कारण समर्थ म्हणाले देणाऱ्याचे हात हजार आहेत, परंतु घेणाऱ्याची मात्र झोळी ही उत्तमाची असली पाहिजे. आपण विचार करतो की देशाने माझ्यासाठी काय केलेलं आहे, या समाजाने माझ्यासाठी काय केलेलं आहे, या घरच्या लोकांनी, नातेवाईकांनी, शेजारी पाजाऱ्यांनी माझ्यासाठी काय केलेलं आहे. परंतु प्रत्यक्षात जर आपण पाहिलं तर आपण या सर्वांसाठी काय केलेलं आहे हे महत्त्वाचं. ज्याप्रमाणे आपण पाहावे आपणासी, आपण जी सुरुवात आपण प्रत्यक्षपणे करत असतो ना, त्याचप्रमाणे आपल्याला आनंद प्राप्त होत असतो, कारण आपल्या हातून उत्तमाचं कार्य होत असतं. म्हणून प्रत्यक्षात कसा भाव दिलेला आहे, आपल्याला फक्त आनंद, सुख आणि समाधान प्राप्त झालं पाहिजे. ज्याप्रमाणे सत्यासाठी काही सोडून द्यावं, पण कोणासाठीही सत्य सोडू नये.
ज्याप्रमाणे आपण एखादा विषय असेल, बरोबर की नाही, खरंच सत्याचा मार्ग आहे. कितीही अडीअडचणी येऊ दे, कितीही संकट येऊ दे, कितीही प्रसंग येऊ दे, परंतु सत्याचा मार्ग सोडायचा नाहीये. मार्ग सापडे सुगम, नलगे साधन दुर्गम. परंतु त्या कोणासाठीही सत्य सोडू नये. ज्याप्रमाणे आपल्या घरातले बघा भाऊ असतील, बहीण असेल, आई असेल, वडील असतील. आता प्रत्यक्षात जर पाहायला गेलो आपले रक्ताची नाती असतील, परंतु त्यांच्यासाठी सुद्धा आपण सत्य सोडायला भाग पाडलं तर शेवटी आपल्याच जीवाशी येईल. बघा कसा भाग दिलेला आहे. घरात आई वडील असतात, लहान मुलगा असतो, कोणाचा तरी फोन वडिलांच्या मोबाईलवर येत असतो बघा. तेव्हा वडील सांगतात, सुरुवात कुठून झाली, कुणाच्या अंतःकरणाला लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. कसा भाग दिलेला आहे. आई वडीलच सांगतात मुलाला की प्रत्यक्षात घरी वडील नाहीयेत म्हणून सांग, बाहेर गेले. विचार करा, ज्याने फोन केलेला आहे, ज्या व्यक्तीने फोन केलेला आहे, ती व्यक्ती दाराच्या पलीकडे आहे, दारासमोर उभी आहे. फक्त मोबाईलवर लहान मुलांनी फक्त एवढंच सांगितले, बाबा घरी नाहीये. आणि प्रत्यक्षात बेल वाजते, बेल वाजल्यावर दरवाजा उघडायला बाबा असतात. म्हणजे विचार करा, खरं कोण आणि खोटं कोण प्रत्यक्ष निदर्शनास आणलं. मग दोष कोणाचा? म्हणून प्रत्यक्ष समर्थ म्हणाले, प्रमाणे आपण एखादं कार्य करत असताना ते कार्य संपूर्णपणे निभावणं गरजेचं आहे. बरे सत्य बोला, यथातथ्य चाला, बहुमानिती लोक तेने तुम्हाला. म्हणून संपूर्णपणे दिलेला आपल्याला नरदेह, दिलेला संपूर्णपणे शरीर पाण्यामुळे नाही. बघा, शरीर हा पाण्यावरती आहे, मन हा सत्यामुळे आहे आणि आत्मा हा ज्ञानामुळे पवित्र होत असतो. शरीरामध्ये जर पाणीच नसेल, शरीर संपूर्णपणे काय होईल? जर शरीरामध्ये पाणीच नसेल तर आपण जिवंत राहू शकू का? नाही. मन हा संपूर्णपणे चंचल आहे. जर मनाला एकाग्र करून समर्थांच्या चरणी, सद्गुरूंच्या चरणी, परमेश्वराच्या चरणी जर सत्याच्या मार्गाने जर ठेवत असू ना, तर भय सांडुनी तुवा जावे, क्रूर यवना भेटावे. अरे आत्मासुद्धा ज्ञानामुळे पवित्र राहत असतो. म्हणून प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, ज्याप्रमाणे आपल्याला हा नरदेह प्राप्त झालेला आहे त्यामध्ये आपल्याला स्वार्थ साधून तीर्थ करण्यात काहीच अर्थ नाही. इतकं जरी समजलं ना तरी जन्म व्यर्थ नसतो. आता आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये का स्वार्थीपणा आणायचा, का अभिमान आपल्या अंगी बाळगायचा, का गर्व माझ्या अंगी यावं? समर्थांनी आपल्याला 8 विषय वासना दिलेले आहेत. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय आणि चिंता. तो लोभ आपल्या अंतरी का यावा याचा विचार आपण केला पाहिजे. जर प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, अभिमान का येतो, स्वार्थीपणा का येतो? खरंच बाजूच्या व्यक्तीजवळ, शेजारी असणाऱ्या किंवा नातेवाईकांजवळ एखादी गोष्ट नसेल आणि ती जर आपल्याकडे असेल तर आपण उड्या मारत असतो. विचार करा, कारण ती गोष्ट त्यांच्याजवळ नाहीये. आपल्याजवळ काय आहे? स्वार्थीपणा. परंतु तीच गोष्ट जर त्यांच्याकडे असेल आणि आपल्याजवळ नसेल ना, तर एकच उपाय आहे, एकच आपल्याकडे कारण असतं, ते म्हणजे पोटात गोळा येणं, की ही वस्तू त्याच्याजवळ आलीच कशी? बरोबर की नाही? मग स्वार्थी कुठे आहे? स्वार्थीपणा कुठे नडला? विचार करा. म्हणून प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, स्वार्थी साधून प्रत्यक्षपणे जीवन जगणं हा व्यर्थ आहे. कारण परिस्थिती किती थंड जरी पडली ना तरी स्वप्न कधी गोठली जात नाही, त्यांना मस्त उकळी द्यावी. आता परिस्थिती कशी आहे हे प्रत्यक्षात आपण पाहत असतो. आपण म्हणतो हलाखीची परिस्थिती, काही काहींची मध्यम परिस्थिती, काही लोकांची बघा श्रीमंत आहेत, काही गरीब आहेत. हाताची पाची बोटं समान नाही आहेत. परंतु प्रत्येकाला जर विचारलं, जो श्रीमंत असेल किंवा गरीब असेल त्याला विचारलं, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये खरंच सुखी आहात का, हा जर विचारला प्रश्न तरी श्रीमंत लोकांचा सुद्धा हाच विचार असणार की मी सुखी नाही आहे, भले माझ्याकडे पैसा असला तरी मी सुखी नाही आहे, समाधानी नाही आहे. आणि गरीब जरी असला तरी हाच प्रश्न असणार, कारण माझ्याजवळ पैसा नाहीये, मी सुखी नाहीये, आनंदी नाहीये. माणूस म्हणून बघा प्रत्यक्षात भाग दिलेला आहे. माणूस म्हणून श्रीमंत आणि गरीब ओळखू शकत नाही, तर त्याच्या कर्माने मिळालेलं त्याला फळ आहे. आपली कर्म जर उत्तमाची असतील आणि त्या कर्मामध्ये आपल्याला मिळणारा आनंद. माझा मित्र, माझा 12वी शिक्षण झालेलं आहे, तो त्या बघा कॉमर्स लाईनमध्ये गेलेला आहे, कारण त्याला अकाउंट, बँकेचं सर्व काही समजतं, त्याला त्यामध्ये गोडी आहे, त्याला त्यामध्ये रस आहे. आता खरंच माझं अकाउंटच, माझं गणितच मला येतच नाही, त्यामध्ये मला कमी मार्क्स मिळालेले आहेत, मला त्या विषयामध्ये गोडीच नाही आहे, तर मला बँकेमध्ये रस आहे का? कॉमर्स लाईन मला घेऊन जमेल का? माझा मित्र गेला म्हणून मी जर उडी मारायला गेलो तर नक्की शेवटी खाली आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून परिस्थिती ओळखून आपण आपली बघा जी विचार करण्याची पद्धत आहे ती जपली पाहिजे. ज्याप्रमाणे चहासारखं बघा चहा असतो बघा, ज्यामध्ये आपण साखर आणि चहा पावडर टाकत असतो, बरोबर की नाही? ज्यावेळी उकळी येते त्यावेळी चहाचा सुगंध येतो. त्याचप्रमाणे थंडीतही शेकोटी पेटलेली असते ना, तेव्हाच आनंद होतो. चहा थंड झाला की मजा येत नाहीये आणि शेकोटी विझली की आनंद होत नाही. त्याचप्रमाणे हा भाग आहे. शरीर प्राप्त झालेला आहे, नरदेह प्राप्त झालेला आहे. समर्थ म्हणाले नरदेह ज्याप्रमाणे प्राप्त झालेला आहे त्यामध्ये संयम म्हणजे वाट पाहत बसणे नव्हे, तर योग्य संधी येईपर्यंत प्रयत्न करत राहणं आहे. बोलणं बंद केल्याने नातं तुटत नाही. कधी कधी नातं तुटू नये म्हणून बोलणं बंद करावं लागतं. आपण विषय बघा, विषय कुठे चाललेला आहे? नात्यांजवळ. बोलणं बंद केल्याने नातं तुटत नाही. आपण काय म्हणतो, मी अलिप्त आहे, मी कोणाशी बोलत नाही, काही नाही. परंतु ज्यावेळी बघा प्रत्यक्षात ज्यावेळी सुखदुःख येतात त्यावेळी नातेवाईक, शेजारी पाजारी, घरातले सर्वजण एकत्र येतात की नाही, सण असेल. परंतु कधी कधी नाती तुटू नये म्हणून बोलणं बंद करावं लागतं.
विचार का भाग कसा दिलेला आहे. म्हणून कुणाच्याही अंतःकरणाला लागेल धक्का ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका, कारण प्रत्यक्षात जशी आपली कर्म असतात त्याचप्रमाणे आपल्याला फळ प्राप्त होत असतं. म्हणून समर्थ म्हणाले, आता श्रवण केल्याचे फळ, क्रिया पालटे तात्काळ, तुटे संशयाचे मूळ एक सळा. जय जय रघुवीर समर्थ.